तर मित्रांनो, आज आपण अहिल्यादेवी केसरी मैदानात आहोत आणि आज अतिशय सुंदर असं मैदान पार पडतंय आणि त्यात आज लाडू मैदानात दाखल झाला आहे, बिनजोडमध्ये पळतो. दादा नमस्कार.
नमस्कार,
काय नाव आपलं?
आपलं नाव आदेश कालेकर.
कधी निघाला होता आपण काय
आम्ही रात्री निघलेले 1 वाजता.
मुंबईवरून?
हो,
कसं काय आज मैदानात फाटी दाखवली लाडूला, आज कसं वाटतंय मैदान?
काय आनंद आहे, मैदान पण चांगलं आहे आणि पुढे पण चांगलं आहे आवराविराला.
बर, आज खरं तर सर्वांची इच्छा पूर्ण होणार आहे. थोडक्यात चांगली जोडी पळणार आहे, मथुर आणि लाडू पळणार आहे. काय सांगाल ह्या जोडीबद्दल, काय सांगाल?
ही जोडी अपराजित जोडी आहे, मुंबईला पण ते पब्लिकला म्हणजे दाखवलेली आहे.
बर, राहुल दादांनी आता वारंवार लाडूचं नाव घेतलं होतं की लाडूनं मथुरला खूप साथ दिली आहे आणि आज राहुल दादांनी दिलेला शब्द पूर्ण केलाय, काय सांगाल?
राहुल दादाचा म्हणजे शब्द कधीच पाडून नाही देत आणि आम्हाला पण अभिमान आहे राहुल दादांनी बैल दिल्याबद्दल.
नक्की दादा. आणि लाडू पण चर्चेतला नंदी आहे आपला, काय सांगाल लाडू बद्दल, काय सांगाल?
लाडू का लाडू पब्लिकचा भिताड आहे, दोन्ही साईड पब्लिक निपलतो.
लाडूची म्हणजे मथुर आणि लाडू कधी पळाले? मुंबईमध्ये पळतात का म्हणजे कंटिन्यू?
कंटिन्युअस एक 26 जानेवारीला गाडी पळालेली आणि एक मोठा बिनजोडचा मैदान झालं भिवंडीला, तिथे गाडी पळालेली आहे दोन्ही मोठ्या मैदानात.
दादांनी सांगितलं होतं की मथुरचा ज्यावेळी बॅट पॅच होता त्यावेळी लाडूने खूप मोठी साथ दिली होती. कसं काय नियोजन तिकडे होत होतं लाडूचं आणि मथुरचं होत होतं?
नियोजन म्हणजे नियोजन चालूच होते, कारण शब्द बैल दिलेला आहे.
नक्कीच. या जोडीबद्दल काय सांगाल?
जोडी म्हणजे जोडी पण जुलूम पळणार आहे, दोन्ही पब्लिकची बैल आहेत, काय टेन्शनच नाही दोघांचं पण.
आणि आजच्या या मैदानाचं नियोजन कसं काय झालं होतं? दादांनी काय सांगितलं होतं, म्हणजे नियोजन कसं झालं होतं?
नियोजन म्हणजे आपल्या बाजूला जेजुरीत असतो, त्यामुळे घरचा मैदान म्हणून आपलं इथं नियोजन केलंय.
लाडू कुणाच्या नावाने पळतो काय?
लाडू आई गावदेवी प्रसन्न लाडू ग्रुप बडवल मामदापूर.
बर. आणि इकडं घाटावर कुठं असतो काय?
घाटा इथं जेजुरीमध्ये असतो रानमालामध्ये.
बर. आणि आज खरं तर ड्रायव्हर म्हणून कोण असणार काय?
ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर.
आजचे ड्रायव्हर असणार.
हो,
काय सांगाल लाडू आता किती वर्षाचा काय आहे?
लाडू आता 3.5 वर्षाचा आहे.
आणि बिनजोडमध्ये आता मुंबईमध्ये पूर्ण बिनजोडच खेळतो आणि 3 फेऱ्याच्या मैदानात
हो, बिनजोडमध्ये म्हणजे आता आम्हाला वरती मैदानाला गुलालच नव्हता, त्यादिवशी 61 पाटील आम्हाला गुलाल झाला, तेवढंच गुलाल.
बर. आणि 3 फेऱ्याच्या मैदानात पळालाय.
हो, पळाला पण गाडी सेमीला दोन्ही वेळा आली, ती मथुरच्या सेमीत आले.
ओके, म्हणजे आज त्याच्या सीमित आल्याने आज त्याच्यासोबतच पळणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
एकंदरीत काय वाटतं तुमच्या टीमचं कसं असणार काय, म्हणजे काय वाटतं आज?
टीमचं म्हणजे आता सगळ्यांची मुंबईची पूर्ण टीम आलेली आहे, परत आपली जेजुरीची टीम असेल.
बर. मालक म्हणून कोण आहेत काय?
मालक म्हणजे आहेत, भाव आहेत, दादा अजून आले नाही.
बर, नक्की नक्कीच.
आता राहुल भाई म्हटलं तर तुम्हाला माहित असेल, या बैलगाडी क्षेत्रामध्ये जर दिलाला शब्द पाळणारं व्यक्तिमत्व कोण, तर ते राहुल भाईंकडे बघितलं जातं. जवळपास 1.5 महिना झालं या पैऱ्याची चर्चा चालू होती. आधीचे 2 पैरे दादांचे झाले होते. प्रत्येक बॅटमध्ये प्रत्येक ह्याच्यात दादा सांगत होते की लाडू हा माझा अतिशय जवळचा आहे आणि त्याला पायरा देणं भाग आहे. तो लाडू प्रत्येक म्हणजे वाईटमध्ये सांगायचे की बाबा लाडू बरोबर आपल्याला पळायचं आहे. प्रत्येक वाईट काळात आपल्याला लाडू असेल किंवा तुम्ही सहकार्य असाल, राहुल दादांना भरपूर सहकार्य केलंय. काय सांगाल त्याविषयी दादांच्या विषयी?
दादांच्या विषय म्हणजे दादांचा विषय काही बोलून येत नाही शब्दाला. जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा त्याही बैल दिलेले.
आता जर तुम्ही बैल असेल बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे एक दिवस आधी केलेला पायरा पण या ठिकाणी टिकत नाही. आता जे म्हणजे खरी परिस्थिती आहे, म्हणजे दादांचा शब्द म्हणजे असा आहे की एकदा शब्द दिला तर मग तुम्ही किती दिवस, एक महिना असू द्या, दीड महिना असू द्या, गाडी पळणार म्हणजे तीच गाडी पळते.
नाही टिकत. शब्द म्हणजे आता काय, जे पळणाऱ्याला आहे त्याला पण बैल नाही लवकर कोण द्यायला मागत, कारण ज्याचा पळतो त्याचाच पळतो.
लाडूचं वैशिष्ट्य काय सांगाल?
वैशिष्ट्य म्हणजे तो दोन्ही गांधी पब्लिकने भितड आहे.
हा हा
दोन्ही गांधी जेवढी पब्लिक तेवढा वाढून पळतो पब्लिक तोडून.
बर. आता याच्या आधी मथुर आणि लाडू बिनजोडला किती वेळा पळाले?
दोन्हीला पळायला बिनजोडला मोठ्या मोठ्या मैदानात.
दोन वेळा बिनजोड बी नाही. मग त्यावेळेस कुठंतरी मथुरचा म्हणजे वाईट काय चालू होता, मथुरला त्या ठिकाणी एक चांगल्या नंदीची गरज होती, त्यावेळेस लाडून मथुरला साथ दिली आणि त्याच्यामुळेच कुठेतरी राहुल दादा पण तुम्हाला मानतात की बाबा वाईट काळामध्ये ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना कधी विसरणार नाही, दादांचा शब्द असतो आणि ते खरं पण दादांनी करून दाखवलं आणि आजचं नियोजन देखील झालेलं आहे. कोणत्या गटामध्ये आज ही गाडी आपल्याला पळताना दिसेल?
गाडी आमच्या दोन गटात आहे, एक 13व्या गटात आहे आणि एक 18व्या गटात आहे.
13 आणि 18 मध्ये चिठ्ठी आहे.
हो,
कुठल्याच पळणार आहे काय?
पळणार 13व्या गटात बहुतेक.
13 मध्ये पळणार.
हो,
नक्कीच दादा, आज खरं तर चांगली जोडी पळेल, नक्कीच तुम्हाला ही शुभेच्छा करतो. धन्यवाद आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद तुमचं.